आमचे असं बाकी कोणाचे कोण आहेत त्याची माहिती माझ्याजवळ नाही तर दुसरं आज सगळे एक्झिट संध्याकाळी येणार आहेत आपण आपण या सगळ्या एक्झिट पोलकडे कसं बघता कारण काँग्रेसकडून एक्झिट पोलकडे पाच पाहतो एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी सहभागी होऊ नये असे काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आदेश दिले गेले माहिती काँग्रेसची काय सत्ता येत नाही त्यामुळे सहभागी होत नाही राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये भाषण बघा काँग्रेस सत्ता बे आहे की एक लाख रुपये हर महिला को देंगे एवढ्या वर्षात सत्ता होती साठ पासष्ट वर्ष जवळपास पण नाही तर तुम्ही मग असं म्हटलात की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी सलोख्याने राहिलं पाहिजे अशा वेळेला छगन भुजबळांची जी विधानं येत आहेत ती महायुतीत कुठेतरी विवाद आहे असं दाखवणारी आहे विवादाचा प्रश्न नाही त्यांनी आपलं मत बोलले आमचे वरिष्ठ त्यांच्याशी बोलले पत्रकार मिळून घ्यावं असं काय नाही तो आपसातलं नाही जितेंद्र आव्हाडांना त्यांनी पाठीशी घातलं त्याचबरोबर काल त्यांनी केंद्र सरकारवर असं म्हटलं की कांद्याच्या विषयात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारने अन्याय केला आहे केंद्र या विषयाकडे अतिशय या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे फार म्हणजे गांभीर्यपूर्वक पाहत आहे बोलून होत नाहीये आणि ते मंत्री आहेत मंत्री आहेत एखादी गोष्ट जनहिताची लोकहिताची असेल तर केंद्राकडे कसं बोलावं संपर्क कसा साधावा हे त्यांना आहे सांग काल नितेश राणेने विजय वडेट्टीवारांवर टीका करताना असं म्हटलं होतं की चार जून नंतर ते असे होतील याला विजय वडेट्टीवारांनी आज असं उत्तर दिलंय की नारायण राणे यांचा दीड लाखाने कोकणात पराभव होतोय त्याच्याकडून लक्ष विचलित करण्यासाठी नितेश राणे ह्या विषय काढतायत डुबते जहाज मे कोण बैठेगा काँग्रेस चलता हुआ जहाज आहे त्याची दखल घ्यायची काय गरज आणि सांगितलं नाही काही नसेल आमच्या नसेल तर विचारू पण नका मी तुम्हाला सांगतो सिरियसली निवडणुकीत मी फार ऐकलं बी जे पीत भी आहे म्हणून आपण सांगितलं आमच्या पालकमंत्र्यांनी सहनशीलताचा प्रत्यय आणून दिला हे जास्त टिकू शकत नाही ते माझा स्वभाव नाही माझा साहेब शेवटचा प्रश्न नाही अजिबात उद्या चार तारखेला निकाल लागणार आहे अशा वेळेला आपण कॅन्डिडेट खरंच धाकधूक वाटते की नेमका काय माझ्या आयुष्यात मी कशाची वाट कशाची वाट उत्सुकता उत्सुकता कशाची मी विजय होणार आहे आणि कुठल्या निवडणुकीत जेव्हा आपण जातो तेव्हा ते मी जिंकणारच असं नाही आहे पण या निवडणुकीत जे माझ्या कार्यकर्त काम केलं आणि ज्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिला आणि भारतीय जनता पक्षाने किंवा आर एस एस च्या कार्यकर्त्यांनी जो योगदान दिलं असा यश शंभर टक्के कार्यकर्त्यांनी रॅलीची तयारी केली हो गाड्या बिड्या सगळं झेंडे विंडी सगळी तयारी आहे फक्त पत्रकारांसाठी वेगळे एक <laughs> <laughs> कार्यक्रम अठ्ठेचाळीस टक्के किती जागा महाराष्ट्र ह्या वेळेला ही आकडेवारी देणं पक्षाला पोषक नाही महा युतीला नाही चांगली गोष्ट आहे तर आम्ही चांगली लढत केली पण मग आज प्रत्येकाचे वेगवेगळी आकडेवारी म्हणजे आमच्यामध्ये मतभेद विना दाखवायचे नाही कोणालाही नको इंडिया आघाडीकडून असं सांगितलं आहे की चार तारखेचा चार तारखेला निकाल लागल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात पंतप्रधानांचं नाव जाहीर करू अरे होणार नाही आमचे तर ठरलेले आहेत अठ्ठेचाळीस नाही म्हणजे माननीय मोदी साहेब आमचे पंतप्रधान ठरलेले आहेत त्यांचे ठरायचे आहेत एक नाव भारावर चिंत्या जे शिवल्या जसे बोधली होऊ शकत नाही तसं त्यांचा पंतप्रधान कधीच ओके थँक्यू <laughs> थँक्यू okay.